आज सगळ्या गावाच्या आशीर्वादावर, या नेत्यांच्या आशीर्वादावर सर्वपक्षीय या शक्तिपीठासाठी विरोध तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आणि गावातील सर्व नागरिकांनी आम्हाला जो शक्तिपीठ विरोध करायसाठी जो पाठिंबा दिला मनापासून, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व गावातील पदाधिकारी यांचं सर्वप्रथम मी आभार आणि धन्यवाद देतो. आज या ठिकाणी या शक्तिपीठासाठी आलेले अधिकारी मोनार्च कंपनीचे कोण आलेत का आपल्याकडं?
जमा आहे का तिथं नक्की? कधी?
का इथं कोणच नाही आता? अण्णा
नऊ.
कुठे आहेत? बाहेर आहेत का? हो साहेब, जरा दोन मिनिटं. कोण आहे ते यायला लागलेत का? आपले अण्णा कुठे गेले? चला अण्णा साहेब, हा हे बघा, तुम्ही आमचे अधिकारी आहात, तुम्ही इथल्याच गावाजवळचे आहात. हे मोनार्च कंपनी सुद्धा कुठेतरी रिटायर झालेले तिथं आलेले आहेत. काल परवा आम्ही वजर चौंड्यात होतो, पीडब्ल्यू डीचा अधिकारी रिटायर झालाय आणि तिथं सेवा करतोय, तोही एक नोकरच आहे.
आम्ही याऊ कुमार.
शेवटी तुम्ही आमच्यातलेच आहात. तुम्हाला वात्रट बोलून, तुम्हाला विरोध करून, काहीतरी वाईट वंगाळ बोलून तुमचा हातपायच मोडतो, तुम्ही रानातच येऊन दाखवा, ही आमची प्रवृत्ती नाही. सगळ्यात महत्त्वाचं बंडूभाऊ, कारण आपला शेतकरी वाचला पाहिजे हा एकमेव उद्देश डोळ्यापुढे ठेवून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी उभा केलेलं हे आंदोलन आहे. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला वाईट बोलणार नाही. आता बाहेर पाऊस चालू आहे, माझा शेतकरी पावसातच काम करतो, भिजतच काम करतो, आजारी पडली त्याला हे काय नसतं, अजिबात जाणीव नसते त्याची, कारण त्याला जगाला वाचवायचं आहे. स्वतः मेला तर चालेल पण जगाला वाचवतो. या शेतकऱ्यावरती जर अण्णा ते अधिकारी मोनार्च कंपनी असू देत ना आपले तहसीलदार असू देत, नाहीतर आपले इथले सर्कल असू देत, नाहीतर आमचे अण्णा असू देत, जर तुम्ही जबरदस्तीने काय करायला लागला त्या भाषेत आम्हाला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. हे टेप करून हे टेप करून तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला दाखवा, आमची काय धमकी नाही, विनंती वजा सांगायला लागलोय. आज दीड वर्ष झालं आमचा शेतकरी टाहू पडून तुम्हाला सांगतोय आमचा विरोध आहे, विरोध आहे, विरोध आहे. तर तुम्ही आज तीन तीन वेळा आमच्या शेतकऱ्यांच्या दारात काय येता? आता दुसऱ्या टायमाला नोटीस काढल्यात. तुम्ही आमचा आता या ठिकाणी पंचनामा करा, आमचे सगळे शेतकरी आहेत, पंचनामा करा, आमचा विरोध नोंदवा आणि तुम्ही आमच्या भागात यायचं नाही अशी कळकळीची विनंती घेत करतो. विरोध पुन्हा एक वेळ घ्या, तुम्हाला लिगल जर द्यायचा असेल तर हा विरोध घ्या आणि पुन्हा आमच्या रानात येऊ नका, एवढी कळकळीची विनंती करतो. आमच्या शेतकऱ्याच्या वतीने सांगतो, हा शक्तिपीठ रद्द व्हायसाठी सरपंच साहेब, हो बंडूभाऊ दोन मिनिटं, बंडूभाऊ हा दोन मिनिटं आमच्या हे बघा, आम्ही एक विनंती करतो सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती आहे, या ठिकाणी शक्तिपीठाला विरोध असलेला हा आमचा ग्रामसभेचा एक ठराव आपण सर्वांनी एक मतान घेऊया. सगळ्यांना मंजूर आहे ना? हा हा एक मतानं अण्णासाहेब ठराव घ्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
सांगून सुद्धा काय येते सांग.
हॅलो, आबांनी जो ठराव मांडला त्याला माझं अनुमोदन आहे. दुसरी गोष्ट, मी या गावातल्या सगळ्या लोकांना विनंती करतो की आपण या लोकांच्या पाठीमागे उभा राहावं लागेल. जे बाधित आहेत त्यांनी जाऊन उभा राहायचं आणि बाकीच्यांनी फक्त मजा बघायची अशी भूमिका आपण ठेवू नका. एकसंघपणे आपण सगळीजण मिळून त्या याचा विरोध करूया. आबा, आज ही ग्रामपंचायतीचा आज आपण ठराव घेतोय, उद्या आपल्या विकास सोसायटी असेल, सचिनची महावीर असेल, बाळूमामा असेल किंवा आपल्या गावामध्ये ज्या ज्या सहकारी संस्था, पतसंस्था, बँका किंवा जे पदाधिकारी आहेत, आज मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी माझी का असताना आपण काम बघतोय, संजूभाऊ माझी उप उपसभापती सभापती म्हणून का काम केले त्यांनी, तर आमची काही लेटर पॅड आहेत, या लेटर पॅडवरती सुद्धा प्रत्येकाचं पाठिंब्याचं पत्र तुम्ही घ्या, म्हणजे आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला आवश्यकता वाटेल त्या त्या वेळेला तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमची लढायला आमची तयारी आहे.
ग्रामपंचायती सुद्धा गट आहेत, त्या ग्रामपंचायती सुद्धा आपलं लेटर पॅडवर द्यावं.
गटात हा मोजून देऊ नका.
गट तट काय करू नका त्यात.
या ठिकाणी
हा, त्यात काय गटतट नको.
माजी जिल्हा परिषद सदस्य गावचे नेते बंडूभाऊनी ज्या पद्धतीने सांगितलं, सर्व पक्षीय गावातील सर्व सर्व पक्षीय आम्हाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल सर्व माझ्या बाधित शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सगळ्यांनीच विरोध करूया. बाबा, त्या पद्धतीची पत्र तुम्ही कलेक्ट करा सगळ्यांना, काय आहे त्याला एक वेटेज येतं वेगळं, तुम्ही सगळ्यांची पत्र कलेक्ट करा. सरपंचाचं सरपंचाच्या लेटर पॅडवरती घ्या, जिल्हा परिषद जिल्हा परिषद लेटर पॅडवर घ्या,
आबा तुम्ही सांगून सुद्धा आणि येते म्हणजे काय येते सांगितले
नाही नाही मोजणी नाही नाही गाव स्वरूप इकडं मोजणी उधळून लावे ना.
पंचायत समिती पंचायत समिती लेटर पॅडवर घ्या, आपल्या
आता छाटणी आली आहे
हा.
विकास सोसायटीची पत्र आहेत त्यांच्या लेटर पॅडवर घ्या.
जवळ. हो बा.
शंभर टक्के तुमच्या सूचनांचा आदर करून सर्वांची पत्र घेण्यात येतील.
काय ऐका ऐका, काही काही संस्था आपल्या पाणी पुरवठ्याच्या संस्था आहेत आता काही ठिकाणी.
येस.
आता लोकांचं जे हे असतं शासन ज्यावेळेला पैसे खर्च करत असतं, एखादा एन ए करत असताना एन ए करत असताना आर आता आपल्या गावामध्ये समजा तीन योजनेचं पाणी आलंय, तर अण्णासाहेब तुम्ही एन एला ज्यावेळेला आम्ही प्रस्तावित करतो त्यावेळेला तुम्ही या पाणी पुरवठा संस्थेचं एन ओ सी मागता, म्हणजे आरफळ असेल, ताकारी असेल, टेंभू असेल किंवा म्हैसाळ असेल, या योजनेचं तुम्ही पैसे मागता.
फॉरेस्ट असेल.
याच्या पाठीमागचा उद्देश काय असतो की ते क्षेत्र ओलिताखाली आलेलं नसावं, आला असेल तर त्या शेतकऱ्यांना त्या शेतीवरती जे पैसे शासनाने खर्च केले ते भरायचं आणि मग येणे करून घ्यायचं. आज आमच्या बहादर शेतकऱ्यानं म्हणजे दुष्काळामध्ये स्वतःच्या स्कीम करून आम्ही कवठेकंद मधून पाणी आणले, लाखो रुपये आम्ही आमचे स्व-, स्वतःचे त्या जी शेती तुम्ही आज बाधित करताय ते उरिताखाली आणायला आम्ही स्वतःचे पैसे तिथे ओन फंड्स आम्ही वापरले, ते भले शासनाकडनं आम्ही घेतले नसतील पण आमचे पैसे त्या ठिकाणी खर्च खर्च झाले. उद्याच्याला ज्या वेळेला पैसे द्यायची भूमिका येईल त्यावेळेला हे पैसे आम्हाला परत मिळणार आहेत का? तर अशा काही पाणी पुरवठा संस्था आहेत आपल्याकडं, आर आर पाटील पाणी पुरवठा असेल, गणेश असेल, यांची लक्ष्मी असेल, ह्या सगळ्या संस्थेने सुद्धा ह्या ठिकाणी व-, खरं म्हणजे, अ, याला विरोध केला पाहिजे. आणि आपले झालेले जे त्यावेळेचे बजेट आहेत, म्हणजे गणेश पाणी पुरवठ्याने केलेले पैसे खर्च, अ, आर आर पाटील पाणी पुरवठ्याने केलेले खर्च किंवा इतर लक्ष्मी पाणी पुरवठा असेल, अनेक संस्था आहेत, भवानी देवी असेल, ह्या सगळ्या संस्थांनी आपापली त्या ठिकाणची बजेट शासनापुढे मांडायला पाहिजेत. आम्ही एकरी पाच लाख दहा लाख रुपये खर्च केला, आज त्याचं भाग भांडवल वाढून एवढं आमचं पैसे होऊ शकतात पदुभाऊ, आणि ते पैसे आपणाला मग जास्त प्रमाणात कसं देणार, कसं रिफंड मिळणार, हे पैसे घ्यायचे ज्या वेळेला वेळ येईल आबा त्यावेळेला मांडून चालणार नाही. मी काय म्हणतोय, ह्या संस्थांनी सुद्धा या संस्थेला विरोध करा, म्हणजे सगळ्या संस्थांनी ज्या पाणी पुरवठा संस्था आहेत आबा, ह्या सगळ्यांनी याला विरोध करा. जसं आम्ही काय म्हणतोय, आमची संस्था आम्हाला तुम्हाला विरोध करायला तयार आहे, आम्ही आमच्या लेटर पॅडवरती देऊ, पण तुम्ही सुद्धा इन डिटेल्स टोटल काय असेल ते तुम्ही त्या पद्धतीनं मांडून तुम्ही त्या पद्धतीचा विरोध त्या ठिकाणी दर्शवा. आणि तोच विरोध दर्शवत असताना तुम्ही संबंधित तत्सम अधिकाऱ्याचा ते अधोरेखित करून त्या ठिकाणी लोकांच्या त्या लोकांच्या नजरेस आणा की बाबा या शेतीवरती आम्ही गेले अनेक वर्षे काबाड कष्ट करतोय, अशी शेती फुललेली नाही आणि त्या ठिकाणी आम्ही एवढे रुपये खर्च केलेत, या ठिकाणी एवढ्या रुपयाची पाईपलाईन आमची बाधित होणार आहे आणि हे पाईपलाईन बाधित झाल्यामुळं आमच्या एवढं क्षेत्र नापीक होणार आहे.
हां, बोला की ताई. ग्रामसभा चालू आहे. हां, करतो. हां, मी करतो फोन. झाला मगाशी. संध्याकाळ संध्याकाळी येतो म्हटलं. जरा थोडंसं हेच बोललं, म्हणजे निगेटिव्ह ऑपरेशन बोलले. पण जरा बघूया संध्याकाळी येतो म्हटलं संध्याकाळी सहा सहा साडेसहा. हां.
तुमचं ठीक आहे, तुम्ही त्या हायवे पुरतं मर्यादित तुम्ही मागताय, पण ह्या सगळ्या पाईपलाईन तुमच्या उद्ध्वस्त होणार आहेत या ठिकाणी, कुठंपर्यंत, कवठेकनपर्यंत. पण तुम्ही आता कुठं कुठं जोडणार आणि कुठं कुठं पुरणार आहात या ठिकाणी? तर तुम्ही सर्वांनी मिळून ताकदीनं हे बघा, जे काय घडतं ना, आग लागली तर थोडीशी झळ सगळ्यांना आपणाला काय कमीत कमी झळ तरी येते, जो जळतो त्याचं जळत असतंय, पण शेजारी उभारणाऱ्यांना मला काहीच होणार नाही असं होणार नाही, त्याच्या अंगावरची केस तर जळती. त्यामुळं प्रत्येकानं कातडी बचाव धोरण ठेवू नका. हे सगळ्यांनी मिळून खरं म्हणजे या सगळ्या व्यवस्थेकडे बघायला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून याला विरोध करायला पाहिजे. आणि आपली विरोधाची भूमिका मोठ्या प्रमाणात राहील. अण्णासाहेब, तुम्ही तसं शासनाला कळवा. आमच्या धडक योजना या ठिकाणी आहेत आणि त्या आम्ही स्वतःचे दागदागिने स्वतःच्या नावावरती कर्ज काढून आम्ही त्या योजना पूर्ण केल्यात. त्यामुळं त्याची जाणीव सुद्धा शासनाला होऊ द्या आबा, आणि त्या पद्धतीने तुम्ही हे करा.
आत्ताच बंडूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं गावामध्ये संजय काका असू देत, आर आर आबा असू देत, सुमनताई असू देत, नाही तर रोहितदादा असू देत, सर्वांच्या प्रयत्नातून आपलं गाव सुजलम सुफलम झालं. आणि ते जर एका पाय एका रस्त्यामुळं क्षणात उद्ध्वस्त होत असेल, तसंच त्याच पद्धतीने मणेराजुरीतील सर्व शेतकऱ्यांनी मिळून स्वतःचे बंडूभाऊ म्हटले तसे दागदागिने स्वतः आपण बँकेत टाकून स्वभांडवलावरती कवठेकनमध्ये पाणी आणून आपलं हे सगळं नंदनवन केलं.
सापडली नाही ना?
ते जर एका क्षणात रस्त्यासाठी जर उद्ध्वस्त होत असेल तर नक्की या शासनाला या ठिकाणी आपण विरोध करू आणि शासनाला त्याची जागा दाखवल्याशिवाय नक्की हा माझा शेतकरी राहणार नाही, अशी या ठिकाणी भूमिका आमची आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं इथं मांडत आहे.
ए, पावती सापडली नाही.
अण्णासाहेब, आत्ताच तुम्ही आमचा पंचनामा करून घ्या, पावसात माझ्या शेतकऱ्याला दमू नका, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. मोनार्च कंपनीचे आले का आत का नाहीत आले अजून?
या या की साहेब, हो साहेब पुढे या की, मगाशी पुकारला, या की.
मोनार्च कंपनीच्या आत तुम्ही रावसाहेब या वजर चौंड्यात कोण होता काय? तुम्ही वजर चौंड्यात होता का?
होते होते इकडे या.
सर्वे तेच की आता ऍक्च्युली त्यांचंच काम आहे ते मोनार्च कंपनीचं, तुम्ही फक्त निमित्त मात्र आहात. त्याच्यामुळं मोनार्च कंपनीच्या साहेबांना विनंती आहे, तुम्ही इथंच पंचनामा करा, तीन तीन वेळा आमच्या शेतकऱ्याला दमवू नका. तुम्ही शेतकऱ्याचा विरोध हा सरकारला दाखवून द्या. तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टर आहात या मोजणीचे, त्याच्यामुळं आमचा शेतकऱ्याला तीव्र विरोध इथं नोंदवून इथं पंचनामा करून माझा शेतकरी इथूनच माघारी जाईल. जर रानात तुमच्या अधिकारी, आता तुम्ही काय शेवटी कामगार आहात, तरी पण विनंती वजा सांगतो, जर तुम्ही आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला नक्की तिथं आम्ही काय करेल ते तुमचं तुम्हीच विचार करा, तुमचा जीव वाचवून तुम्हाला पळावं लागेल, कारण तुम्ही आमच्यातलेच आहे. मला वारंवार सांगावं वाटतंय बंडूभाऊ, हे सुद्धा आपल्यातलीच माणसं आहेत हो, पण यांच्यावर अधिकाऱ्याचं प्रेशर असतं ते, त्याच्यामुळं वरती कळवा, इथंच तुम्ही पंचनामा करा, एवढीच विनंती करतो.
हे पहा, जे आपण पावती मागितली होती त्या पावतीचं रजिस्टर पावती काय सापडली नाही, पण रजिस्टर बुक आपल्या समोर आलेलं आहे.